लोकसभेवर मी जातो म्हणालो ऐन वेळा तुम्ही कच खाल्ले नाव जाहीर नाही केलं राज्यसभेची जागा आली मी म्हटलं मला जाऊ द्या त्यांच्या सुनीतर ताईने पाठवायचं मी म्हटलं मग ठीक आहे मग मी काय बोलायचं दुसरी दा। जागा आली त्या ठिकाणी मकरंद पाटील यांचे बंधू नितीन पाटील यांचं नाव द्यायला लागले आणि म्हटलं मला जाऊ द्या माझा फायदा तुम्हाला होईल पक्षाला माझा चांगला फायदा तुम्हाला पक्षावर मला जाऊ द्या मी चाळीस वर्ष झाली इथे आहे नाही मग त्यांनी त्यांना आम्ही शब्द दिला आणि तुम्ही जे आहे ते इथे लढाईत असणं आणि महाराष्ट्रात असणं हे पक्षाची गरज आहे आणि तुम्हाला लढलं पाहिजे आम्ही लढलो आणि लढल्यानंतर आता ते सांगतात की तुम्ही राज्यसभेवर जा का तर मकरंद पाटील यांना मंत्री करायला त्यांनी ते केलं आता त्यांना ते त्याच्या भावाला सांगणार तू राजीनामा खाली आहे आणि मग मला झालं तुम्ही आता जावरती मी म्हटलं मला पाहिजे होते हे तर मला लपून ठेवलं नाही पण आता मी निवडणूक लढलो आता संपली निवडणूक अजून त्या मतदारसंघाला काही प्रश्न निर्माण झालेले आहेत ते सोडायचे आहेत माझ्यासाठी जीव काढला माझ्या लोकांनी मला निवडून आणण्यासाठी मी त्यांचा त्यांना मी काय सांगू मी राजीनामा देऊ शकत नाही कारण राज्य सगळं जायचं असेल विधानसभेचा राजीनामा द्यावा लागेल आणि मी त्यांना सांगितलं एक दोन वर्ष द्या काय मी जातो तोपर्यंत माझ्या मतदारसंघात मी सावर सरळ करीन आणि मग त्यांना त्यांचा निरोप घेऊन हे तुमच्याकडे येतो आणि मग जातो त्याच्यानंतर ते म्हणाले आपण चर्चा करू बसू तर कधी बसलेच नाही संपर्क करताय हे तुम्हाला फोन करताय तुम्ही त्यांचा फोन उचलत नाही असं कळतंय अजिबात चुकीची गोष्ट आहे प्रफुल्ल पटेल जे आहेत त्यांना फोन करतात आणि हे फोनवर त्यांच्याशी बोलतात अजित पवारांनी काही संपर्क नाही अमित शहा यांच्या जवळ आपण गेला लोकसभेच्या काळामध्ये हे राष्ट्रवादीत त्या नेत्यांना अर्थात प्रफुल पटेल असत किंवा अजित पवारांना हे खटक नाही म्हणून आपला पत्ता चोर झाला असं काही मला माहिती नाही तुम्ही भाजपमध्ये भाजपमध्ये जसे काल मर्यादा ठेवली पंच्याहत्तर वर्षाच्या ज्येष्ठांना मंत्रिमंडळामध्ये घेऊन ये असं काही राष्ट्रवादीने काही धोरण आखले करतात असं काही त्यांनी ठेवलं हो नाही हो ठेवलं असत राज्यसभेला जाईल बरोबर जायचं नाही अशा प्रकारचा सूर कार्यकर्त्यांनी बैठकीत प्रत्येक केलेला आहे तुमची भूमिका काय असणार की मी सगळ्यांच्या भूमिका ऐकून घेतो आहे तर मला मतदार संघाला जायचंय मला उद्या मी महाराष्ट्रातले लिडर्स येणार आहे सगळे लोक भेटणार पण असं म्हटलंय मला राज्य राज्यसभेला पाठवायचं आहे मीच त्यांना म्हटले होते त्यावेळेला चार सहा महिन्यापूर्वी त्यावेळेला होय त्यावेळेला माझं ऐकलं नाही आणि आता म्हणजे मी काही लहान खेळ नाही का, का तुमच्या हातातलं तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही वरती आता बसा खाली आता निवडणूक लढवा बरं ते जाऊ द्या पण माझ्या मतदारसंघातील लोकांना मी राजीनामा दिल्यानंतर काय वाटेल ना ना। मी त्यांना सांगितलं मी नक्की जायला मला जायचं आहे पण मला थोडे दिवस द्या मला मतदारसंघामध्ये माझी काही काम आहे कोणती पूर्ण करतो लोकांची समजूत काढून मग जाऊ आणि म्हणजे तुम्ही म्हणणार बस बस ऊट फूट शगन भुजबळ तसा मनुष्य नाही एकूण जे आहे त्याचा आता परत मतदारसंघामध्ये आम्ही जातो आहोत तिथे काही लोक म्हणतात त्यांच्याशी चर्चा करू परत उद्या महाराष्ट्रातले सगळे आमचे कार्यकर्ते जे आहेत समर्थक आहेत ओबीसीचे लोक आहेत समता परिषदेचे लोक आहेत हे सगळे जे आहेत उद्या येणार आहेत त्या सगळ्यांशी चर्चा करू आम्ही जो उपचार करू शांतपणे करू परंतु सगळ्यांच्या मनामध्ये राग आहे